Solapur आणि धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळे नद्या वाहू लागल्या आहेत. विशेष म्हणजे पावसाळ्याच्या अखेरच्या टप्प्यात वाहणारी एक नदी पावसाळा सुरू होण्याआधीच वाहू लागली आहे. बोरी नदीत 4 फूट पाणी आलंय. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. मराठवाड्यातील नळदुर्ग येथील बोरी मध्यम प्रकल्प भरल्यामुळं आणि गुरुवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळं बोरी नदी वाहू लागली आहे. शुक्रवारी दुपारी हे पाणी अक्कलकोट तालुक्यातील किनी, चुंगी आणि सुलतानपूर शिवारांपर्यंत पोहोचले असून या भागातील नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तुम्ही दृश्यात पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. इतिहासात पहिल्यांदाच पावसाळा सुरू होण्यापूर्वीच बोरी नदी वाहू लागल्यानं स्थानिकांनी आनंद व्यक्त केलाय. सध्या बोरी नदी पात्रात सुमारे 4 फूट पाणी आहे, ज्यामुळे नदी पात्रातील खड्डे भरून निघाले आहेत. दरम्यान सुलतानपूर ते किनी या गावांना जोडणाऱ्या पुलाचं काम सुरू असून नदीत अचानक आलेल्या पावसामुळे या कामात अडथळा निर्माण झाला आहे.